जालन्यात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं, सर्व पक्ष मिळून जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेणार ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंभेकर. स्वर्गीय रामभाऊ राऊत यांच्या पुण्यतिथीनिमित्त गोरगरिबांना राऊत परिवाराच्या वतीनं ब्लँकेट वाटप. आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याचे जुने समाजसेवक स्वर्गीय रामभाऊ राऊत यांच्या पुण्यतिथीनिमित्त राऊत परिवाराच्या वतीनं गोरगरीब यांना ब्लँकेट वाटप करण्यात आलं आहे. ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर म्हणाले, जालन्यात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. भरदिवसा घरफोड्या होत आहेत. नूतन वसाहतमध्ये खून झाला, अशा घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. या संदर्भात सर्व पक्षांनी मिळून जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन गुन्हेगाराला आळा बसला पाहिजे, अशी मागणी ठाकरेंचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी केली आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना आमदार अर्जुन खोतकर, माजी जिल्हा आमदार कैलास गोरंट्याल, ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, भाजपचे महानगराध्यक्ष भाजपचे नेते राजेश राऊत, मनसेचे जिल्हाध्यक्ष रवी राऊत, शिवसेना जिल्हाप्रमुख विष्णू पाचफुले, व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष विनीत सहाणी, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख, कोषाध्यक्ष अशोक पडूळ आदींची उपस्थिती होती. आमदार अर्जुन खोतकर यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे. स्वर्गीय रामभाऊ खरात यांनी जुन्या काळात केलेल्या कार्याची उल्लेख खोतकर यांनी केलाय. यावेळी सुनील पवार, संजय देठे, कपिल देहकर, धनराज काबलिया यांसह राऊत परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दिवस न चुकता या कार्यक्रमाला आवर्जून या ठिकाणी हजर राहतो. खरं तर आमच्याही जीवनावरती प्रभाव ज्या दशकामध्ये, ज्या कालखंडामध्ये आम्ही नुकतंच सामाजिक क्षेत्रामध्ये पाऊल टाकलं होतं आणि त्या क्षेत्रामध्ये या शहरातले जे काही नावं चर्चित होती त्यातलं वरच्या पातळीवरचं नाव रामभाऊजी राऊत यांचं सातत्याने ऐकायला, शंकर सिंगजी असतील, रामभाऊजी राऊत असतील, ही सर्व मंडळी त्या कालखंडातली स्वतःला झोकून देऊन लोकसेवा, जनसेवा या ठिकाणी देण्याचा किंवा लोकांना त्या ठिकाणी सेवा देण्याचं काम त्या ठिकाणी करायचं. राव राजेशजींनी आता या ठिकाणी सांगितलं की संग्रामनगर असेल, बाकी इतर गोष्टी असेल, त्यांनी बसवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. छ छत्रपती सांस्कृतिक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष त्या ठिकाणी ते होते. स्वतंत्र सैनिक, ज्येष्ठ स्वतंत्र सैनिक म्हणून त्यांचा एक वेगळा मान मर्तबा या शहरामध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलेला आहे. थोर समाज सुधारक तर होतेच होते आणि या सर्व बाबीच्या माध्यमातून गरिबांना जागा छत कसं मिळेल या संदर्भातला त्यांचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आणि तो लोकांना एक चार भिंतीचं घर, एक छत त्या ठिकाणी देऊन गेलेलं आहे. अनेक उपाध्या त्यांना लागल्या, शेतीनिष्ठ शेतकरी म्हणून, उद्योजक म्हणून, कुटुंब एकत्र ठेवण्याचा प्रयत्न किंवा मराठा सेवा मंडळ असेल, हा वारसा पुढं राऊत परिवारानं पुढं सुरू केला. मला आनंद आहे की यामध्ये थोडासा खारीचा वाटा मलाही उचलता आला. स्वर्गीय रामभाऊजी राऊत आप्पा यांच्या नावाने जे काही सभागृह त्या ठिकाणी आपण बांधलं त्यामध्ये आपण आता दहा लाख रुपये दिले होते आणि त्या दहा लाखाच्या माध्यमातून ती डागडुजी अंकुश भाऊ आपण सर्व वामन भाऊ आपण सर्वांनी त्या ठिकाणी केली. त्यामुळं मलाही थोडा त्यांच्या नावाला या त्या ठिकाणी थोडासा हातभार या ठिकाणी लावता आला. खरं तर दरवर्षीच आम्ही या ठिकाणी येतो. राऊत परिवारावरती त्यांचा आशीर्वाद, त्यांची प्रेरणा, त्यांनी जे काम या ठिकाणी उभा केलं ते निश्चितपणे प्रेरणादायी आहे. तुम्हा मला चिरकाल लक्षात राहील अशा प्रकारचं काम त्यांनी या ठिकाणी उभा केलेलं आहे. कालच मला राजेजीचा फोन आला, सकाळी यायचं. बोला माझी सकाळी अकरा वाजता तर परभणीला सभा आहे, मला काही येता येणार नाही, अभिमन्यू येईल, अजून कोणी येईल, तर असं मी त्यांना बोललो. परंतु नंतर पुन्हा माननीय संजय राठोड साहेबांचा फोन आला की मी यायला लागलो, पंकजाताईचा फोन यायला लागला की मी साडे अकरापर्यंत पोहोचतो आणि साडे अकराला मग ते बंजारा समाजाचं आंदोलन आहे तिथं भेटून आपण पुढं जा, अशा प्रकारची विनंती मला दोन्ही मंत्र्यांनी केल्यामुळं मी परभणीला विनंती केली भास्करराव की तुम्ही जरा अकराचा कार्यक्रम थोडं पुढं लांबवा, दोन तास दोन तीन तास. त्यामुळे तो दोनला कार्यक्रम घेतला, त्यामुळे मला या कार्यक्रमाला हजर राहता या ठिकाणी आलं. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं आप्पांच्या चरणी वंदन या ठिकाणी करतो आणि कार्यक्रम हा तसाच पुढे सुरू होईल. ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम आहे तो सिम्बॉलिक करून घ्या. हां, धन्यवाद.
तर देवीदांच्या घरी रात्री एक वाजून दहा मिनिटाला जर तेरा चौदा चोरं घुसू शकतात आणि त्याच्या घरामध्ये जाऊन तलवारी रिव्हॉल्वर लावून त्या वॉचमनला धन्यवाद दिले पाहिजे की ज्यांनी आपल्या मालकाप्रती असलेल्या कृतज्ञ भावनेनं स्वतःच्या जीवावर खेळून शस्त्र असणाऱ्या त्या गुन्हेगारासोबत त्यांना पिटाळून लावलं. काल एक प्रकरण झालं आणि रात्री एक मर्डर झाला, हे माहित नसेल तुम्हाला. काल रात्री नूतन वसाहतमध्ये एक मर्डर झाला. म्हणजे एक दिवस असा जाईल ना की ज्या दिवशी कुठंतरी दरोडा नाही, कुठंतरी खून नाही. आणि म्हणून तुम्ही जी काही या ठिकाणी इच्छा प्रदर्शित केली की कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नावर, या गुन्हेगारींच्या प्रश्नावर पोलीस यंत्रणेवर दडपण आणण्यासाठी सर्व पक्षाच्याच नाही, अंकुश साहेब, तुम्ही, डॉक्टर साहेब, आपण सगळ्यांनी जाऊन पोलीस प्रशासनाची भेट घेणं अत्यंत आवश्यक आहे.
अरे कुठल्याही ठिकाणी पाच पंचवीस गुंड आणि ते काय कोणत्या गोळ्या खायला लागलेत, त्या गोळ्या खाल्या की त्यांच्यामध्ये, अरे मला सांगा ह्या गोळ्या विकल्या कशा जात्यात, येतो येतात कुठून, विकतात कोण, विकणारे कोण आहे, यांच्यावर जर कारवाई झाली ना तर हे गाव राहण्यायोग्य राहणार नाही, हे लक्षात घ्या. या ठिकाणी तुमच्या घरातला मुलगा जर बाहेर गेला तर त्या मुलाची सुरक्षिततेचा मोठा प्रश्न होणार आहे. म्हणून या गावातल्या सर्वसामान्यांनी राजेश राऊतांनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला त्याला पाठिंबा दिला पाहिजे आणि सर्वांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे, तरच या गावाची परिस्थिती आता पुढे काहीतरी चांगली होऊ शकेल.
लाभली आहे. अरविंदरावजी देशमुख, अंकुशप्पा देशमुख, आमचे मित्र गणेशजी राऊत, तसेच मंचावर उपस्थित आमचे वामनरावजी राऊत नाना, डॉक्टर रागसाहेब, अंकुशरावजी राऊत साहेब, रवी भैया राऊत, प्रशांतजी वाडेकर, संजय डोंगरे, रमेशजी गौरक्षक, अशोकरावजी पडोळ, बाला भैया भोसले सर, मंचावर उपस्थित वकील साहेब, कोले साहेब, डोंगरे साहेब आणि मी सर्वांचे धन्नू भैया काबले सर्वांचे नाव घेऊ शकतो, वेळेचा अभाव आहे आणि सर्वांनाच पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मी आप्पांच्या बाबतीत एवढंच म्हणणार आहे की आप्पांच्या माध्यमातून जालना शहरामध्ये जी काही सांस्कृतिक चळवळ उभी राहिली, मग कुठलाही सणवार असेल तर आप्पांच्या माध्यमातून सुरू झाला. धुलिवंदनाचा कार्यक्रम असू द्या, गणपतीच्या प्र-, प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम असू द्या, कुठलाही मोठा सण जर असेल तर आप्पांच्या माध्यमातून सुरू झाला. आणि शिवजयंतीची स्थापना सुद्धा आप्पांनी जालना शहरामध्ये सुरू केलेली आहे. मला चांगलं आठवतं की ग्रामीण भागातून येणारा शेतकरी आणि त्या शेतकऱ्याला शहरामध्ये आल्याच्या नंतर काही समाजकंटकांच्या माध्यमातून जर काही पिळवणूक होत असेल, काही हमदूम होत असेल तर ते सोडवण्यासाठी आप्पांचा सिंहाचा वाटा त्या ठिकाणी राहायचा आणि म्हणून ते शेतकऱ्यांचे कैवारी त्या ठिकाणी त्यांना म्हणले जायचं, गोरगरिबांचे कैवारी असं, अ, उपमा आप्पांना खरोखर त्या ठिकाणी सार्थक ठरतात. आणि आता हिवाळ्याची सुरुवात झालेली आहे. निश्चितच राजेश भैया राऊत आणि संपूर्ण राऊत परिवारानं एक यावर्षीचा एक कडक हिवाळा पुढे भविष्यामध्ये उभा राहणार आहे आणि म्हणून गरम उबदार कपड्यांचं वाटप गोरगरिबांना, गरजूंना अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. आणि मला असं वाटतं की दरवर्षी अशा प्रकारचा कार्यक्रम याच ठिकाणी याच पुतळ्याच्या जवळ आपण आयोजित करत असतो. या कार्यक्रमासाठी सर्व स्तरातून मान्यवर उपस्थित राहून या कार्यक्रमाला हजेरी लावतात. असा कार्यक्रम ठेवण्याच्या मागचा उद्देश निश्चित आहे की रामभाऊ आप्पा राऊत यांचं नाव चिरकाल या भविष्यकाळामध्ये या भूतालावर टिकलं पाहिजे. त्यांच्या चांगल्या कार्यातून ज्या काही पाऊल खुणा या शहरामध्ये उमटल्या, या पाऊल खुणा संपूर्ण राऊत परिवाराला आणि संपूर्ण जालना शहराला या ठिकाणी प्रेरणादायी ठरतील अशा प्रकारचा आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो. आप्पांच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांचे संसार त्या ठिकाणी उभे राहिले.
राऊत साहेबांनी सांगितलं की राजेश भाई यांनी की ह्या ठिकाणी लोहार चाळ होती आणि अत्यंत गरीब लोक आणि ह्या गरीब लोकांना सहारा देण्याचं काम आप्पांच्या माध्यमातून झालं. आप्पा जर एखाद्या वेळेस दुसरीकडे जर कुठं बाहेर गावाला जाणे जात असतील तर हे लोक म्हणायचे आप्पा तुम्ही गेल्यानंतर आमचा कैवारी कोण असणार आहे. अशा पद्धतीनं गोरगरिबांना बाला बारा बलुतेदारांना जवळ करण्याचं काम आप्पांनी त्या ठिकाणी केलं. आपल्या देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये त्यांनी सहभाग नोंदवला आणि म्हणून ते स्वातंत्र्य सेनानी आज या ठिकाणी जालना शहरासाठी ठरले. आज त्यांच्या आठवणी, अनेक आठवणी आज मागच्या वक्त्यांनी त्या ठिकाणी सांगितल्या. भविष्य काळामध्ये आप्पांचं नाव निरंतर आणि चिरंतर या जालना शहरामध्ये राहील, एवढंच मी या प्रसंगी बोलतो. कारण मला दीपावली स्नेहमिलनाचा कार्यक्रम आहे, भोकरदनला जायचं असल्या कारणानं निश्चित मी या मंचाची माफी मागून रजा घेतो आणि मला पुढे जाण्याची परवानगी जर दिली तर फारच बरं होईल. साहेब, तुमचं मनोगत पुढच्या कार्यक्रमात ऐकू. तर एवढं बोलून मी माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि
महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री तथा या जालना मतदारसंघाचे लाडके आमदार सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा माजी नगराध्यक्ष भास्कररावजी आंबेकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे नेते, जिल्हा महानगराचे अध्यक्ष माननीय भास्कर आबा दानवे पाटील, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णूजी पाचफुलेजी, आपल्या शहरातील ज्येष्ठ आधी ज्यांनी जालना शहरामध्ये पहिल्यांदा असं मल्टी हॉस्पिटल या ठिकाणी आणलं, आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती आहे, भोसले सर, कोले साहेब या ठिकाणी आले, त्यांनी व्यासपीठावर या हे दोन खुर्च्या घेऊन आले. मी या ठिकाणी भाऊ असेल, भास्करराव असेल, आबा असेल, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवरांना या ठिकाणी रामभाऊ राऊत परिचित आहे. आणि रामभाऊ राऊत म्हणजे समाजसेवेचं त्यांनी या ठिकाणी व्रत घेतलं होतं आणि जालना शहरामध्ये त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी समाजसेवा, गोरगरिबाचे कामं या ठिकाणी करता येईल त्या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी करून दाखवलं. आज संग्रामनगर असेल, लवारू मोहल्ला असेल, शहरामध्ये अनेक झोपडपट्टी या ठिकाणी जे गोरगरिबांना त्यावेळेस तर जागा या ठिकाणी उपलब्ध नव्हती आणि गाव म्हणलं तर या ठिकाणी नदीच्या कडी कोणत्याही गाव आपण जर या ठिकाणी पाहिलं तर ज्या गावातून नदी वाहते आणि जिथून नदी वाहते तिथंच त्या गावाची या ठिकाणी सुरुवात व्हायची. आणि त्या पद्धतीनं आपल्या या जालना शहराची या ठिकाणी निर्मिती झाली. आपलं जुनं बसस्टँड या ठिकाणी पाणी वेजळ होतं, बऱ्याच लोकांना या ठिकाणी मला वाटतं माहिती नसेल. आणि दोन्ही वेशीच्या आतमध्ये या ठिकाणी शहर होतं नवीन जालना. आणि
समाजसेवक स्वातंत्र्य सैनिक रामभाऊजी राऊत यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आणि आज गेल्या अनेक वर्षापासून राजेशजी राऊत यांच्या माध्यमातून, सर्व राऊत परिवाराच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने स्वर्गीय रामभाऊजी राऊत यांनी जे गोरगरिबांसाठी कबाड कष्ट उचलले आणि त्यांना न्याय देण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या सामाजिक, शैक्षणिक वेगवेगळ्या दृष्टिकोनातून जे पाऊल उचललं, त्या पावलावर पाऊल टाकण्यासाठी आदरणीय अंकुशरावजी राऊत साहेब असतील, राजेशजी राऊत असतील, वामन शेठ राऊत, हे सर्वच राऊत परिवार, रवी भैया राऊत यांनी वेगवेगळ्या पक्षामध्ये, वेगवेगळ्या संघटनेमध्ये राहून रामभाऊजी राऊत यांचे विचार प्रत्येक ठिकाणी पोहोचवण्यासाठी यशस्वीरित्या आजपर्यंत काम केलेलं आहे. तेच काम पुन्हा नव्याने वाढवण्यासाठी प्रयत्नशील असणारे आमचे ॲडव्होकेट अर्जुनजी राऊत या ठिकाणी दिसत नाही, तेही काम करतात. आज या कार्यक्रमाला आलेले, नुकताच गेलेले या ठिकाणी काही कामानिमित्त जालन्याचे आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब, त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय भास्कररावजी आंबेकर साहेब, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष अनिरुद्ध भाऊ खोतकर साहेब, भाजपाचे जिल्हाध्यक्ष भास्कर आबा दानवे, तसेच गणेश सेठ राऊत, ज्येष्ठ पत्रकार अंकुश आप्पा देशमुख, डॉक्टर संजयजी राख, बालाभैया परदेशी, राजेंद्र भोसले sir, advocate Deepak Kolhe sir, सर्वच मान्यवर ॲडव्होकेट भांदरगे सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्वच रामभाऊजी राऊत यांना अभिवादन करण्यासाठी आलेले सर्व मान्यवर, मी आज या ठिकाणी सर्वांना पुन्हा एकदा या जयंतीनिमित्त अभिवादन करून माझे लांबलेले दोन शब्द थांबवतो आणि त्यांचं कार्य असंच आपल्या हातून त्यांचे विचार नेहमी सातत्यपूर्ण कायम राहील एवढी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
धन्यवाद.